साडेचार वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या मदतीला सातारचा पाऊस आला होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की अचानक पाऊस आला आणि त्या पावसामध्ये शरद पवार यांनी भाषण केलं होतं. या पावसाने राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस या दोन्ही पक्षांना विधानसभेत चांगल्या जागा मिळवून दिल्या होत्या. त्यावेळी झालेल्या सातारच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला होता. देवेंद्र फडणवीस यांची मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही दर्पोक्ती लोकांना त्यावेळी आवडली नव्हती. शरद पवार यांच्यावर ईडीच्या कारवाईचाही अयशस्वी प्रयत्न भाजपने त्यावेळी करून पाहिला होता. लोकांना आठवत असेल की ईडीची नोटीस वृत्तपत्रांच्या माध्यमातून शरद पवारांपर्यंत पोहोचवण्यात आली होती. तर त्यावेळी शरद पवार बोलले होते की मी आता ईडीच्या कार्यालयात पाहुणचार घ्यायला जातो आणि ते खरोखरच जायला निघाले होते आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. भाजपवर त्यावेळी छी थूक झाली होती. त्याच्यामुळे शरद पवारांवर ईडीचा हा प्रयोग त्यावेळी चांगलाच फसला होता. उलट झालं काय तर उतारवयात शरद पवारांना विनाकारण त्रास दिला जातोय असं एक चित्र महाराष्ट्रात लोकांच्या मनामध्ये पोचलं गेलं. आणि दुसऱ्या बाजूला काय की भाजपने कितीही काड्या केल्या, कितीही त्रास दिला तरी शरद पवार उतारवयात सुद्धा पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्र पिंजून काढत आहेत आणि शरद पवारांचा तो उत्साह लोकांना आवडला होता. आणि त्यामुळं काय झालं तर शरद पवारांच्या प्रती लोकांमध्ये आदर वाढला. आणि त्यावेळी स्थिती अशी होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादीला साधारण पंचवीस एक, म्हणजे ह्या पक्षाला पंचवीस एक, त्या पक्षाला एक पंचवीस एक अशा विधानसभेच्या निवडणुकीत जागा मिळतील असं वाटलं होतं. पण प्रत्यक्षात झालं भलतंच. राष्ट्रवादीला त्यावेळी चोपन्न आणि काँग्रेसला मला वाटतं पंचेचाळीस जागा त्यावेळी मिळाल्या होत्या. तर हे यश म्हणजे फार मोठं यश होतं. आणि ह्या यशामुळे झालं काय की भाजपला बहुमत मिळालं नाही. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांची जी इच्छा होती मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तर ते गळफटले आणि त्यांना सत्ता स्थापन करता आली नाही. आणि जो भाजपचा मित्रपक्ष होता शिवसेना, तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आला आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्यावेळी सरकार स्थापन झालं होतं. आता जी लोकसभा निवडणूक सुरू आहे, आता जो प्रचार शिगेला पोचलेला आहे, तर आताच्याही निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांची जी महाविकास आघाडी आहे यांना फार जागा मिळणार नाहीत असा एक जोरदार प्रचार सुरू आहे.
पण एकनाथ शिंदे व अजित पवार यांची गद्दारी लोकांना आवडलेली नाही. तर म्हणजे प्रचार कुणी काही करू की काँग्रेस राष्ट्रवादीला शिवसेनेला जागा मिळणार नाहीत, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की भाजपने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना त्यांच्याकडे जे काही ओढून घेतलंय तर ते लोकांना आवडलेलं नाही. ई डी असेल, इन्कम टॅक्स असेल, सी बी आय असेल, तर ह्या हे जे काय कार्यकर्ते आहेत भाजपचे तीन चार महत्त्वाचे कार्यकर्ते, तर ह्या कार्यकर्त्यांच्या भीतीपोटी अशोक चव्हाणांसारखा काँग्रेसनिष्ठ नेत्यांना सुद्धा गद्दारी केली. आणि सगळीकडे वातावरण काय आहे तर सगळेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्याच्यातून सगळे सोडून भाजपकडे जात आहेत. आणि अशा या वातावरणामध्ये विजयसिंह मोहिते पाटील व त्यांचं कुटुंबीय पुन्हा राष्ट्रवादीत आले. त्यांच्या परतीचं स्वागत अख्खा महाराष्ट्र कौतुकानं बघतोय. म्हणजे तुम्ही बघा वातावरण कसं आहे, सोशल मीडियामध्ये असेल, ऑनलाईन मीडियामध्ये असेल, तर हे स्वागत अगदी उघड पद्धतीने, खुल्लम खुल्ला पद्धतीने हा परतीचा जो कार्यक्रम झालेला आहे मोहिते पाटील घराण्याचा, तो उघडपणे झालेला आहे. नाहीतर काय आहे की आपण एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि अशोक चव्हाण असतील, तर हे चोरासारखे पळून त्यांनी भाजपसोबत संधान साधलं होतं. आणि या उलट विजयसिंह मोहिते पाटील हे वाजत गाजत राष्ट्रवादीमध्ये परत आलेले आहेत. म्हणजे त्यांनी काय कुठलंही चोरी चोरी चुपके चुपके काही केलेलं नाही. आणि याचा अर्थ काय की भाजपसोबत लपून छपून जे हातमिळवणी करतात ते त्यांना ती चोरासारखी हातमिळवणी करावी लागते. आणि काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये किंवा शिवसेनेमध्ये जे येतात ते लोक वाजत गाजत येत असतात. तर थोडक्यात काय की विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत परतले याचा महाराष्ट्रामध्ये एक वेगळा संदेश गेलेला आहे. म्हणजे E D, C B I, income tax यांना न डगमगता विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचं घराणं हे राष्ट्रवादीमध्ये परत आलंय. आणि जसं आपण बघितलं की शरद पवार हे पावसात भिजले होते आणि त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा संदेश गेला होता, तसाच तसंच वातावरण आता विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचं घराणं ज्यावेळी शरद पवारांकडे परत आलेलं आहे तसं त्याकडे सुद्धा महाराष्ट्र एक वेगळ्या नजरेने बघतोय आणि त्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. वेगळी पार्श्वभूमी काय आहे की शरद पवारांचा सख्खा पुतण्या अजित पवार, ज्याला शरद पवारांनी मुलाप्रमाणे सांभाळलं, मोठं केलं, तो गद्दार निघाला. तो आपल्या चुलत्याच्या पाठीत खंजीर खुपसून भाजपसोबत गेला. असं सगळं वातावरण आहे. आणि या वातावरणामध्ये बिचारे विजयसिंह मोहिते पाटील परत शरद पवारांसोबत आले. त्याच्यामुळे विजयसिंह मोहिते पाटलांविषयी महाराष्ट्रामधील जनतेमध्ये एक चांगली भावना तयार झालेली आहे. आणि E D, C B I, income tax यांना न घाबरणारे सुद्धा काही नेते आहेत, असा संदेश या कालच्या प्रवेशाच्या कार्यक्रमातून अख्ख्या महाराष्ट्राला गेलेला आहे. मी प्रेक्षकांना विनंती करतो की आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अगदी आवर्जून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर हे फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.